ठाकरे साहब तुम संघर्ष करो.
आदित्य साहेब तुम आगे बढ़ो, आदित्य साहेब तुम आगे बढ़ो. जिंदाबाद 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 जिंदाबाद. आदित्य साहेब तुम आगे बढ़ो, आदित्य साहेब तुम आगे बढ़ो.
जय महाराष्ट्र. कुठे बघायचं कळत नाहीये, कारण चारी बाजूला आपण सगळेच इथे उपस्थित झालेला आहात, आशीर्वाद द्यायला आलेला आहात. पन्नास खोके, पन्नास खोके. आपण हे बोलून तर शांत होतो आणि गद्दार लोकांना अशी काही मिरची लागते, डिवचल्यासारखं होतं त्यांना. जे कोणी आत्ता पण मी येत होतो असं वाटायला लागलेलं आहे की घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांचे होर्डिंग महापालिका काही बघतच नाहीये. म्हणजे आपले कोणाचे होर्डिंग लावले की उद्याच महापालिका येते, किंवा रात्रीच महापालिका येते आणि काढायला लावते, सांगता हायकोर्टाची ऑर्डर आहे. मग ही ऑर्डर या गद्दारांना काही लागू नाहीये. मी ऐकत आहे की हा मतदारसंघ काही सर्वे घेत आहेत, सतत सर्वे चाललेले आहेत, बरोबर आहे, महाराष्ट्र आपला आहे. पण आज तुम्हाला सांगतो, सर्वेमध्ये अजूनही मला अजून एक गोष्ट कळली, ती म्हणजे जे आत्ताचे विद्यमान गद्दार खासदार आहेत ना, जे मला कोल्ड कॉफी द्यायचे, आज मला येताना मी तेच विचारत होतो, अरे कोल्ड कॉफी आज देणार तरी कोण मला, सँडविच तरी देणार कोण? नाही, मी ऐकलं ते लढणारच नाही यावेळी. त्यांना आज चॅलेंज देतोय, हिंमत असेल तर कल्याणमधून लढून दाखवा आणि जिंकून दाखवाच, कारण इथून जिंकणार, इथून जिंकणार तर शिवसैनिकच आणि आपलाच जिंकणार. एक तर भाजपची इथे गळचेपी करत आहेत, मी भाजपच्या पण आज कार्यकर्त्यांना विचारतो, इथे काही आले असतील, आर एस एसचे काही कार्यकर्ते असतील, की जे भाजप तुम्ही बांधायला निघाले होतात गेल्या दहा वर्षात महाराष्ट्रामध्ये, मग पुणे जिल्ह्यात असेल, कल्याणमध्ये असेल, ठाण्यामध्ये असेल, जो भाजपसाठी तुम्ही विचार करत होतात, जे स्वप्न बघत होतात, त्याचं आता नक्की झालं तरी काय?
इथे मी जेव्हा जेव्हा यायचो, आपलं सरकार पण असताना पिता पुत्राचं हेच खेळ चालायचे की आता ते कोण डोंबिवलीमधले आमदार आहेत जे मंत्री झालेत, हा बरोबर आहे ना, मंत्री झालेत आता. आपल्या सरकारच्या वेळी एवढंच ह्यांचं चालायचं की आता ह्यांचा फंड आपण कॅन्सल केला, एवढे गल्ल्यांसाठी फंड घेतलेला, ह्या कामांसाठी फंड घेतला, पाचशे कोटी आपण त्याचे रद्द केले, अमुक माणूस त्याचा फोडला, तमुक माणूस त्याचा फोडला. आज मी त्या भाजपच्या आमदारांना, खासदारांना, मंत्र्यांना आणि सगळ्यांना विचारतोय की इथे भाजपची गळचेपी होते की नाही? बरोबर आहे, स्वतःच अंगावर खेचून घेतलेलं आहे त्यांनी. आणि तसंच पुण्यामध्ये झालेलं आहे. पुन्हा दहा वर्ष पुणा जिल्हा त्यांनी बांधला, राष्ट्रवादी शिवाय ते लढले, राष्ट्रवादीच्या विरोधात लढले, आणि आता पालकमंत्री कोण बसवले तिथे? मग कशासाठी तुम्ही लढत आहात, कोणासाठी तुम्ही लढत आहात? महाराष्ट्राला बदनाम करण्यासाठी? हे चित्र बेकार होत चाललेलं आहे, एवढं भयानक होत चाललेलं चित्र की आपल्या राज्यामध्ये नवीन उद्योजक विचार करत आहेत की आपल्या राज्यात उद्योग आणायचे की नाही, कारण जर गँग लीडरच मुख्यमंत्री म्हणून जर बसले असतील तर तुम्ही जाणार कोणाकडे आणि न्याय कोणाकडे मागणार? खरं तर ताकद पहिली पोलिसांना दिली पाहिजे. हे सगळे जे गँगस्टर इकडे तिकडे फिरायला लागलेले आहेत, मंत्रालयापर्यंत पोचायला लागलेले आहेत. जर मुख्यमंत्र्यांमध्ये धमक असेल ना तर सांगा, शूट ॲट साईट, जिथे दिसेल गँगस्टर तिथे मारा, तर इथे नागरिकांना कोणाला सतवलं गेलं नाही पाहिजे. ज्या राज्यामध्ये सत्ताधारी आमदार पोलिसांना कानाखाली मारतो हे टीव्हीवर दिसतं, पण त्या आमदारावर कारवाई नाही होत. ज्या राज्यामध्ये सत्ताधारी आमदार पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गोळीबार करतात पण तिथे काही कारवाई होत नाही. जे आमदार महिलांना शिवीगाळ करतात, जे मंत्री शिवीगाळ करतात, खरं तर त्यांना गेट आउट करायला पाहिजे होतं, त्या मंत्र्यांना अजूनही तुम्ही मंत्रिमंडळात ठेवलेलं आहे. आणि जे पक्ष बिल्किस बानोवर जे अत्याचार करतात, ती महिला कुठच्याही जातीची असो, कुठच्याही धर्माची असो, पण जर तुम्ही कोणावरही अत्याचार केला, फासावर चढवलं पाहिजे, त्याला सोडून तुम्ही त्याच्या गळ्यात हार घालता, अशा पक्षाकडून आणि अशा सरकारकडून आपण अपेक्षित तरी काय करायला पाहिजे? न्यायाची अपेक्षा करायची, कायदा सुव्यवस्थेची अपेक्षा अपेक्षा करायची? किती दिवस आपण असं गप्प बसणार? किती दिवस आपण शांत राहणार? जो राग आहे तो मनात तुमच्या आहे की नाही की आपला महाराष्ट्र बदनाम होतोय, हा राग तुमच्या मनामध्ये आहे की नाही? तुम्हाला कुठेतरी दुःख वाटत आहे की नाही की जो महाराष्ट्र आपला सुजलाम सुफलाम होत होता, जो महाराष्ट्र एका सुवर्ण काळाकडे आपण नेत होतो, तो महाराष्ट्र बदनाम होत चाललेला आहे, काळे अंधकार दिसत दिवस दिसायला लागलेले आहेत. हे तुम्हाला दुःख कुठे ना कुठेतरी देतं की नाही? कारण आजपासून आपल्याला एक निश्चय करायचा, निर्धार करायचा आहे की आता जे जिंकतील नगरपालिकेपासून, ग्रामपंचायतीपासून ते दिल्लीपर्यंत, दिल्ली ते गल्ली, जे आपण निवडून देऊ नागरिक म्हणून, ते महाराष्ट्र हिताचेच आमदार, खासदार आणि आपण ग्रामपंचायत सदस्य निवडून दिले पाहिजेत, नगरसेवक तसेच निवडून दिले पाहिजेत.